आज आपण बघताय की मला नाही वाटत की एवढं प्रसन्न वातावरण आजपर्यंत संत तुकाराम नगरमध्ये कधी झालेलं आहे, कारण या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीचे सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व आजी माजी पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व संघटक, त्यांचे सर्व कार्यकर्ते, आरपीआयचे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, त्यांचे प्रमुख, त्याचप्रमाणे एनसीपीचे सर्व कार्यकर्ते आणि प्रमुख हे असे कधीच एकत्र आले नव्हते. पहिल्यांदा असे सर्वजण एकत्र आलेले आहेत आणि आज सर्वत्र आपण आनंदाचं वातावरण बघताय आणि या वातावरण पाहता आधी जो प्रतिसाद नागरिकांकडून मिळतोय, मला विश्वास आहे की जेवढं काही मतदान संत तुकाराम नगरमध्ये होईल त्या मतदानापैकी पंच्याहत्तर टक्के मतदान हे अण्णा बनसोडेलाच होणार आहे.
Pimpri vidhansabha मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांचा विजय निश्चित आहे. Pimpri vidhansabha मतदारसंघात दोन वेळा त्यांनी केलेली कामं हे आणि लोकांशी संपर्क, मुख्यत्वे युवकांशी संपर्क ही कौतुकास्पद बाब आहे. त्यामुळं आज आपण पाहत आहात सर्व तुकारामनगर, हराळवाडी असेल, कासारवाडी असेल, सर्व कार्यकर्ते, महिला, तरुण अतिशय ताकदीनं या प्रचाराला उतरलेले आहेत, उत्स्फूर्तरित्या उतरलेले आहेत. विक्रमी मताने अण्णा विजयी होतील.
एवढ्यांदा प्रथमच इतिहासात तुकाराम तुकाराम नगरमध्ये सगळे कार्यकर्ते, सगळे पदाधिकारी एकत्र एकत्र एक अण्णांच्या बरोबर फिरतायत. जी घराघरातून जो प्रतिसाद मिळतोय त्या लोकांच्या चेहऱ्यावरच ती स्पीच सांगते. बाईंनी सांगितल्याप्रमाणे पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान संत तुकाराम नगर मधलं अण्णाला मिळणार आहे, त्यामध्ये कुठलीही शंका नाही. रेकॉर्ड ब्रेक अण्णाचं लीड यावेळी आपल्याला बघायला मिळेल.
सुजाता सुनील पलांडे, नगरसेविका प्रभाग क्रमांक वीस आणि महिला मोर्चा अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. आज आम्ही अण्णांचा प्रचार सगळ्या पिंपरीमध्ये करतोय. पण आज अण्णा माझ्या वॉर्डमध्ये असताना संख्या महिलांची पाहिली, ती महिलांची संख्या पुरुषांपेक्षाही जास्ती आहे. जी ओवाळणी आम्हाला देवाभाऊंनी दिली, जी ओवाळणी आम्हाला अजित भाऊंनी दिली, जी देव ओवाळणी आम्हाला शिंदे साहेबांनी दिली, त्या ओवाळणीला उत्तर देण्याचं काम मात्र आम्ही आज करणार आहोत. कारण आजपर्यंत पंच्याहत्तर वर्षामध्ये कुठल्याही महिलेला हा मान सन्मान मिळाला नव्हता. जो मान सन्मान मिळालाय त्याची उतराई होण्याचं आज आम्हाला भाग्य मिळतंय आणि त्यामध्येच आम्ही महायुतीला प्रचंड मताधिक्याने आम्ही सगळ्या महिला एकत्र येऊन शंभर टक्के जास्तीत जास्त मतांनी निवडून देऊ. अण्णांसारखं व्यक्तिमत्व हे पिंपरी चिंचवडला लाभलंय. मला वाटतं हे आमच्या महिलांचं सुद्धा भाग्य आहे, कारण महिलांसाठी सुरक्षिततेसाठी, महिलांच्या कल्याणासाठी, महिलांच्या सक्षमीकरणासाठी ज्या पद्धतीने अण्णा काम करतायत हे काम त्यांचं वाखणण्यासारखं आहे.
आवर्जून सांगतो की आम्ही शिंदे साहेबांच्या आदेशानुसार महायुतीचे उमेदवार अण्णासाहेब बनसोडे यांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी शिवसेनेच्या वतीने सर्व शिवसैनिक पदाधिकारी अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणार आहोत, एवढंच सांगतो.
आज या ठिकाणी आपले अधिकृत उमेदवार महायुतीचे पिंपरी विधानसभेचे कार्यक्षम आमदार माननीय श्री अण्णासाहेब बनसोडे यांची हॅट्रिक या ठिकाणी होणार आहे असा दृढ विश्वास आमच्या सगळ्या इथं जमलेल्या लाडक्या बहिणींना आहेच आहे, नव्हे तर संपूर्ण पिंपरी विधानसभेला आहे. आणि निश्चितपणे एक नाही, दोन नाही, तर सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये मताधिक्याने जर कुठला आमदार निवडून येईल तर निश्चितपणे पिंपरी विधानसभेचे आमचे अण्णासाहेब बनसोडे निवडून येतील असा दृढ विश्वास सगळ्याच या ठिकाणी महिला भगिनी असतील, आमचे बंधू असतील, असं आम्हाला सगळ्यांना वाटतं.